अमिताभ बच्चन दिसला का? अजय देवगण? मग कोण दिसतंय? कोण दिसतंय? छान. आता बघा, मी 3 म्हणणार, तुम्ही ते नाव वाचायचे सर्वांनी एक साथ. 3 म्हणल्यानंतर हा, 1 2 3. मोठ्या आवाजात 1 2 3. आवाज मोठा पाहिजे पण सावकाश वाचायचे. म्हणजे कसं, श्री संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण असं. थांबा, आता तुमच्यातले काही कसे वाचतात, श्री संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण, तर तसं काय करायचं नाही. श्री संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण. आलं लक्षात? 1 2 3. 1 2 3. आता त्या फोटोतला माणूस तुम्हाला इथं कुठं दिसतोय का? जे मिशीवाले, मग ते माळवाले, इकडचे हे, मग हे, हा चेहरा लक्षात राहील का तुमच्या? त्यांचा चेहरा पाहून घ्या, सुंदर आहे ना, गोरा पाणी ना, लक्षात राहील का तुमच्या? मग ते कधी तुमच्या घरी आले तर त्यांना चहा पाजणार ना तुम्ही, पाणी तरी प्यायला द्याल ना, मग चेहरा लक्षात राहील. त्यांचं गाव कोणतं? कोणतं गाव? आता शेवटचा अर्धा मिनिटात पुन्हा एकदा ज्ञानमुद्रा करायची हाताची, डोळे मिटायचे, बॅग बाजूला ठेवायची. एकच मिनिटात 60 सेकंदाचा विषय फक्त. ज्ञानमुद्रा करताना तुम्ही करा ज्ञानमुद्रा हाताची, डोळे मिटा. आता मी 3 म्हणणार, तुम्हाला नाव विचारील ते नाव त्यांचं, दप्तर देणाऱ्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला? हो. आता 3 म्हणल्यानंतर मोठ्याने तुम्ही मला पुन्हा एकदा नाव सांगायचे, न वाचता न पाहता. 1 2 3. 1 2 3. 1 2 3. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. उघडा डोळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.